दोनशे एकावन्न विधानसभा मतदारसंघातील माननीय आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या कामाच्या जोरावर सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, एकदम सर्व तळागाळातील लोकांनी काही बापूवर टीका केले, विकास केले नाही बापू असे तसे खूप लोकांनी म्हणले, पण सर्वसामान्य जनतेला माहीत आहे बापू हा विकासाचा मुद्दा घेऊन कधीही प्रचारात उतरतेत आणि सर्व मतदार आणि बंधू भगिनींनी बहुमताने बापूंना विजय करून दिल्याबद्दल सर्व मतदार बंधू भगिनींचा मनापूर्वक धन्यवाद.
दोनशे एकावन्न विधानसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार आदरणीय सुभाषबापू देशमुख यांना लोकांनी प्रचंड मतांनी निवडून दिले. दक्षिण सोलापूरच्या राजकारणामध्ये जातीवादी राजकारणाला मुठमाती देऊन विकासाला महत्त्व देणारी ही दक्षिण सोलापूरची सुज्ञ जनता ही निकालाच्या माध्यमातून दाखवून दिली की जो विकास करतो तोच निवडून येतो आणि त्यालाच ह्या लोकांनी म्हणजे डोक्यावर घेण्याचं एक मोठं काम तालुक्यातील लोकांनी केलेलं आहे. आणि यापुढे जो काम करेल तोच दक्षिण सोलापूरचा आमदार होईल हे तो लोकांनी दाखवून दिले.
माता की जय! भारत माता की जय! दोनशे एक्कावन्न मतदारसंघामधून बापू निवडून जायचं साधं काम नाही. जातीपातीचं राजकारण दक्षिण सोलापूरमध्ये बापू कधी केला नाही, परंतु दोन हजार चौदा पासून बापू निवडून येतात, परंतु अजूनही एकही शब्द त्यांनी तोंड उघडून लोकांना बोललेला नाही. त्याचं श्रेय आणि बापू आज मितीपर्यंत फक्त काम काम काम, सडक आपलं नियोजन तालुक्यामध्ये एक नंबर मध्ये बापूचा जातीपातीचं राजकारण केला नसल्यामुळे बापूला ही हॅट्रिक करून बापू परत आता विधानसभेमध्ये डायरेक्ट कॅबिनेट मंत्री घेऊन येणार आहे आणि दक्षिण तालुक्याचा विकास करणार आहे. एवढा दोन शब्द बोलून मी माझं दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.